कोणी वदने
हा प्रसादा वाचून तुमची आई
लाज वाटे मना तुझा मनवी दास.
हा गोडी नाही रस बोलती आसार.
जळो माझे कर्म वाया केली कटकट.
हा झाले तैसे तट नाही आले अनुभवा.
आता पुढे धीर काय देवो या मना.
ऐसे नारायणा पेरिले ते पाहिजे.
वंत केलो दोष जाणाया
हा माझे माझे पोटी बळ कट दुर्जन.
तुका म्हणे आहो देते राजा दया.
हा बरवा पाये
अशा प्रकारे चोपदार राहून सगळे माणसं सांभाळून घेतात.
आता पुढे धीर काय
त्यांना बघून घ्या एकदा. हे ते आमचे चोपदार राऊत, ते हरवलेले माणसं शोधून आणतात.
हा ऐसे नारायणा पेरिले ते
त्यांच्याकडे स्वामींची कृपा आहे. त्यांनी एक नसं श्री स्वामी समर्थ म्हणलं की माणूसच सापडतोय. अशी आघात लीला असलेले आमचे शाहूकाका राऊत आमच्यासोबत आहेत.
हा सायासाठी
आता मज काय येते
स्वामींचे परम भक्त
हा तुझी घेई सेवा बोल.
आणि निष्ठावंत वारकरी. ते कधी दिंडी सोडून जात नाहीत.
माने होनिया
दिंडी सोडून आधी कधीच एका झेल जात नाहीत.
सोडोनिया दिले.
पाऊस येऊ पाणी येऊ, पावसात झोपतात, पण सगळ्यांना तंबू देतात. पावसात स्वतः झोपतात, पण सगळे तंबू हे ते छावण्या ते सगळं बघतात. तंबू लावा सगळी व्यवस्था करतात. स्वतः ते ठोकू लागतात खिळे.
वर्तन.
दिंडीला बी कुठलं काम असो, कुठं नारळ देणं असो, कोणा सत्कार असो, काय असो, तेच माईकवर स्वतः बोलतात. असे आम्हाला लाभलेले शाहूकाका राऊत यांना सर्वांनी लक्षात ठेवा. यांच्याकडे कुठलंही काही असू द्या, विघ्न टाळतात, कारण यांच्यावर स्वामींची कृपा आहे. श्री स्वामी समर्थ संत सेना महाराज पायदिंडी सोहळ्याचे मेन चोपदार शाहूकाका राऊत.
दोन बिबटे आमच्या बरोबर आहेत म्हणा, दोन बिबटे, गारगोटे बिबटे, दोन गारगोटे बिबटे, हे बिबटे यांना नाव दिलं बिबटे.
<laughs> हॅलो,
अर्जुन गारगोटे आणि बबनराव गारगोटे म्हणा, म्हणा त्यात म्हणा,
आमचे तर अजून दोन एक वाघाले, अर्जुन गारगोटे, बबन गारगोटे
बबन गारगोटे, दोन्ही बिबटे आहेत.
नसते वाघ आहेत. त्यांनी डरकाळी फोडली की सगळं पब्लिक घाबरते. रस्ताच मोकळा, समोर रस्ताच मोकळा.
वा वा.
ते सध्या पोलीस आहेत, ते सध्या पोलीस आहेत
सर्व कामं करतात, वाढायचं काम करतात.
आणि ते सर्व काम करतात.
काय
फार दिल्ली ते गल्लीपर्यंत काम करतात, दिल्ली ते गल्लीपर्यंत. थोडक्यात म्हणायचं म्हणजे वाढायचं काम करणार, पत्रे उचलायचं काम करणार, कुठं भांडे ठेवायचं असो गाडीत, कुठं साफसफाई असो, समजा आचारी समजा काही काम आहे तर गुतला, स्वतः स्वयंपाक बी बनवतात.
व्हॉट्सअपला गेलं ना
असे आम्हाला लाभलेले अर्जुन गारगोटे. दुसरं काय नाव आहे?
हा
दुसरं नाव काय?
बबनराव
आणि बबन गारगुटे. हे दोघं मिळून स्वयंपाक बनवतात.
अर्जुन गारगोटे.
अर्जुन गारगुटे दोघं स्वयंपाक बनवतात. एक नंबर आचारी.
हे अर्जुन गारगोटे महा अर्जुन महाभारत महाभारतला अर्जुन तसं आहे अर्जुन गारगोटे महाभारत.
कुणाला लागले तर शेवगा राऊतला फोन करा. जर कोणाला लागले तर शेवगा राऊतला फोन करा. नंबर सांगा तुमचा, तुमचा नंबर सांगा.
सत्त्याण्णव सत्त्याण्णव तीस एकतीस एकवीस अकरा
सत्त्याण्णव तीस एकवीस
तीस एकतीस एकवीस अकरा सत सत्त्याण्णव तीस एकतीस एकवीस अकरा
तीस सत्त्याण्णव तीस एकतीस एकवीस अठरा.
तीस एकतीस एकवीस
आता शेवगा राऊतचा नंबर आहे. ज्यांना आचार्य लागते त्यांनी मागा. बबन गार बबन गारगुटे आणि अर्जुन गारगुटे आचार्य स्वतः स्वयंपाक बनवतात. ते आताच नुकतंच माऊली दिंडीत पंधरा हजार लोकांचा स्वयंपाक बनवून आणले. असे लाभलेले आम्हाला आचारी.
दहीवडीचे पन्नास वारकरी मी वारीमध्ये सहभाग घेतात.
आणि पन्नास वारकरी संघ घेऊन आणले. त्यांची राहण्याची खाण्याची सोय सगळे ते स्वतः करतात. जर दिंडीत चहा कमी पडला ते स्वतः पदरून चहा आणून, जर एखाद्याने दान दिलं तर चहा कमी पडला स्वतः चहा देतात. असे जाणते कार्यकर्ते, त्यांना बघून घ्या एकदा. हे आमचे अर्जुन गारगुटे मेन आचारी, हे बबन गारगुटे भाजी एक नंबर करते. भाजी सकाळी सकाळी बाई बोकडलंच बाई.
यमुनाबाई खामकर टाकळी कडेवळी कायम दिंडी येत. हे यमुनाबाई खामकर यांच्या पुढे पुढे
हे असे यमुनाबाई खामकर ते आमच्या दिंडीत येतात.
आला का राजू भैया? सांगितलं का?
एकोणतीस वर्ष
बघा त्याला,
एकोणीस वर्ष झालं वारी करते
सर्व महिलाला घेऊन येतात.
बघा ते, बघा ते.
आणि सर्व महिलांना घेऊन येतात. सर्व महिलांना. गाव कोणतं आहे?
टाकळी, टाकळी कडे वळी.
टाकळी कडेवाडी, तिथून येतात. त्यांच्यासोबत दहा पंधरा महिला आहेत.
वर्ष वारीमध्ये महिलांना घेऊन येतात गावातल्या
हा,
गावातल्या महिलांना घेऊन येतात. तीस वर्ष झालं.
आणि एकोणीस वर्ष झालं त्यांच्या गावातल्या महिलांना घेऊन येतात.
हा, राईट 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 बोलले, राईट.
त्यांना आहे ना. आणि त्यांचे जोडीदार सहकारी अर्जुन गारबोळे गारगुटे, अर्जुन गारगुटे आणि बबन गारगुटे हे मेन आचार्य, विसरू नका.
हा,
पुन्हा लागले तर नंबर दिलेला आहे सत्त्याण्णव तीस एकतीस एकवीस अठरा, ध्यानात ठेवा.
चांगलं ध्यानात राहताय तुम्ही.
हा, जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
यमुनाताई भजे पावता कायम नाश्ता देतात दिंडीला. वडापाव भजीपाव वारकरी म्हणून ते देतात. वारकरी म्हणले गुलाबजामुन तर गुलाबजामुन देतात. नाना प्रकारचे जेवण देणार असे यमुनाताई आमच्या दिंडीला लाभलेले आहेत. वेळेनुसार वेळेनुसार गर्दीनुसार ते नाश्ता देतात.
निष्ठावंत वारकरी.
आणि एक निष्ठावंत वारकरी आहेत. त्यांचे एकोणीस वर्ष म्हणजे त्यांनी या दीड तप पूर्ण केलेलं आहे.
हा, त्याचं सारं जात लाईट लगेच आहे ना, लगेच कळ.
आज आता त्यांचे त्यांच्या मागे त्यांचे मुलं सुना ही प्रथा चालणार आहेत असा त्यांचा अनुभव आहे. पण मुलं म्हणतात आई तू आहे तोवर आम्ही जाणार नाहीत, तू जाऊन ये, आम्हाला आशीर्वाद घेऊन ये, प्रसाद घेऊन ये.
देवाचा.
ज्यावेळेस ज्यावेळेस तुमच्या मागं आम्ही चालू अशी त्यांची इच्छा आहे.
चालू.
पण आता बघू पांडुरंग करीन तसं. जय हरी माऊली.
ये हरी माऊली, चला.
पांडुरंग बघा, पांडुरंग पांडुरंग या बघा, पांडुरंग
मन शांत होई तुझे गुण गाता, हीच एक आशा पूर्वी तू आता दर्शन दे रे भगवंता, दर्शन दे रे भगवंता.
बघा. असं घेतलं का पांडुरंगा दर्शन? चला माऊली, दिंडी लांब झाली, जाऊ का? जय हरी माऊली. गर्दी चालू आहे, दिंडी पुढे जात आहे. जय हरी माऊली. बघा मोठा पांडुरंग बघा, दर्शन घ्या पांडुरंगाचं. जय हरी माऊली. पांडुरंग हरी पांडुरंग हरी. बघा पांडुरंग.